वर्षापासून काम करत आहे काँग्रेस पार्टीमध्ये, तरी मला माझी तिकीट डावलण्यात आली. एकदा नाही तर असं 3 वेळा झालं. तर मागच्या 5 वर्षाच्या आधी मी जेव्हा तिकीट मागितली होती तेव्हाही असंच झालं, कारण तुम्हाला पुढे देईन. आणि यावेळेस माझं सतत नाव सुरू होतं. मी आणि रोशन खेडे मॅडमनी आम्ही फॉर्म घेतला, 5-5 हजार रुपये याचे फॉर्म भरले पार्टीला फंडिंग म्हणून आणि नाव दिले आम्ही, सगळं झालं. झाल्यानंतर आम्हाला असं म्हणण्यात आलं की बा तुम्हाला दोघीतून एकीला आम्ही तिकीट देऊ. आणि ते झालं. आम्हाला लेखी लिहून मागितलं तर ती रोशन खेडे ताई आहे आपल्या, त्या टीचर होत्या आणि सुशिक्षित मॅडम आहे त्या पण, पण त्यांनी मला लिहून दिलं की बाबा तुम्ही हे लेखी लिहून देतो की बा मी न लढता आशाताई राऊतला तिकीट द्या, कारण त्यांचं भरपूर काम आहे आणि बरेच वर्षापासून त्या काम करत आहे आणि त्यांचं जनतेमध्ये नाव आहे, कारण जनता त्यांना कॉपरेट करेल. तर असं नंतर मग त्यांनी लिहून दिलं, आम्ही तिकडे गेलो, तो फॉर्म लेटर दिलं आणि त्याच्यानंतर माझं नाव चालले, मला हो म्हणून सांगितलं. बरेच मी वाट पाहिली, दुसऱ्या दिवस सकाळीपर्यंत वाट पाहिली एबी फॉर्मची, पण मला मिळाला नाही.
तुमचा विश्वासघात केलाय का?
माझा हो विश्वासघातच केला म्हटलं तरी चालेल.
आरोप कोणावरती आहे? कुठल्या नेत्यांवरती आरोप आहे तुमचा?
आता नेते म्हणजे काँग्रेस, मी आता कोणाचं नाव घेत नाही, कारण नाव नाही घेऊ शकत, पण समजू शकते लोक. तर त्याच्यानंतर मग मी जनतेमध्ये मला रिस्पॉन्स मिळाला. जनतेने म्हटलं की तुम्हाला तुमची तिकीट डावलण्यात आली, त्याच्यामुळे तुम्ही अपक्ष राहा, आम्ही तुम्हाला प्रतिसाद देऊ आणि आम्ही तुमचं सहकार्य करू तुम्हाला. म्हणून मग मी नगारा हे चिन्ह घेतलं आणि अपक्ष ओपनमध्ये फॉर्म टाकला आणि मी नगारा चिन्हावर आता इलेक्शन लढत आहे आणि जनतेचा मला भरपूर प्रतिसाद आहे.
म्हणजे मतदारांच्या आग्रहास्तव तुम्ही निवडणुकीत उभे राहिलात.
आग्रह, मतदाराच्या आग्रहास्तव मी हे निवडणूक लढत आहे.
कुठले मुद्दे आहेत ताई तुम्ही घेऊन जातात पुढे?
मी तसे तर 25 वर्षापासून भरपूर कामं केले. जेव्हा का माझ्याजवळ पदही नव्हतं तरी पण मी जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये इथे लोकांच्या घरात गटरचं पाणी घुसत होतं.